काय कळत नाही बैलां. काल जादू तो गायबच झालो थंय ना डोली गोटणीच्या.
हॅलो नाना बोलतोय मांजरेकर. खंय तू? थांब येते होते बघूया मांगराकडे इलय हो बा मी अशोकाच्या मांगराकडे.
हॅलो, मग तकडे नाही त्या तळ्यापासून बघितलास?
हो यो पुढे येतला ना.
होय होय, कारण थंय ढोरा असतात,
हा काय नाही सगळे घराना पर्याय आणि त्यांच्याकडे तो पाडोकडे काही इलो नाही.
पण अकडेन काही बैलच नाही. ये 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 ये. हय अकडे बावकरांच्या गडग्या बिडग्यात बघितलास?
सगळे बघ जरा वर येऊन तू.
मी आता वरच आहे साड्यार. तर नानांकावानी काही भेटलोच नाही अजून. तर चला, हे देवा महाराजा बाबा बैल गावान दे लवकरात लवकर. ए आपको इधर बैल दिखा क्या?
नाही रे बाबा, आता बैल कुठे नाही दिसला. उद्या दिसला, उद्या दिसला, आता नाही.
हा काल काल
होय, उद्या काल काला बैल आहे.
काल काल म्हणजे उद्या झाला त्याच्यात बरसो.
होय, नाही पर्सन दिसला नाही रे बाबा.
ब्लॅक कलर काय उभे शिंग आहेत,
होय, असा सिंग आहेत ना.
टापरी नाही तशी नाही.
ये बैल, ये बैल यार कल एक परसों इधर कल ही था.
हा कल कल कल
अरे ये यहीं पे नहीं पुगा थे यार ये गोरू. देखो ये बाजू में जाओ, इधर से इधर है वो बैल, ये साइड.
इधर था सिंगल एकटाच था की गाय गाय बैल आहे.
हाँ इधर से इधर नहीं, और गाय के पास है. हाँ ये.
बैलांनी टमनच केले ना. काटो अडकलो, काटोच लागलो.
आणि ह्याच्यावर मोबाईलवर टाक. बैल जकडे इलो असलो तो सांगा म्हणून.
हॅलो, काय म्हणते माहिती आता हे गिरावडीतली ती तिका फोन लावून विचार बैल तकडे गेलो काय. पप्पांचा लेक्चर लागला माका डोरा सोडल्यामुळे. तुमका काय सांगणार आता?
दोरा सोडली तर लगेच तुका दिसलो तर थंय ना तेल येत.
अरे कधी सोडलं तो मी काल सोडल्या सोडल्या गेलेलो. काल येत म्हणून त्या विश्वासावर रवलेला, पण नाही काल इलो. पण आत्ता रात्री 8 वाजान गेलेत कधीचे. पाय हैराण झाले, ताप इलो हा, तरी पण डोरांका शोधूक घे जावचा लागता, नाही तर वाघाबिगाची भीती असता.
नमस्कार मित्रांनो, तर काल गाय आणि पाड्याक सोडलेलो होतो, तर गाय भेटली आणि पाडो काय भेटलोच नाही कालपासून. तर आता मी, पप्पा, नाना, आई सड्यार शोधतात आणि मी पण आता चाललो आहे. तर कालपासून भेटलोच नाही, सकाळपासून बरंचसं शोधला पण नाही. तर आता पुन्हा एकदा शोधूक चालला. घाटीन चढानच हैराण होऊक झाला. ढोरा काल तकडची दुसऱ्या गावातली वगैरे येतात कुडिये भेटीतली, तर त्यांच्याबरोबर तर ती भेटली असतील तर त्यांच्याबरोबर पण जाता, पण खरंच कालपासून भेटलो नाही. तर आता पुन्हा एकदा चाललो सड्यावर. नाना आणि जोगलवाडच्या सड्यावर गेलेत, मी आता एकटंच चाललो आहे. तर चला बैलाक शोधू जाऊया. तर आत्ता मित्रांनो दुपारचे 2:30 वाजलेत आणि आम्ही सगळीजणं बैलाकच शोधतो. तर बैल काय भेटत नाही. बऱ्याच जणांका विचारून पण झाला पण नाही. तकडे धनगरवाडपासून विचारलं पण नाही, तकडे पण नाही. तर आत्ता बघूया. तसं खंय जात नाही तो. कालच दिवसात ना बऱ्याच दिवसांनी महिन्याभरान सोडलेला पहिलेच. आणि गाय गेली, गाय पण जरा आजारी आहे, त्यामुळे आताच दुपारी तिका डॉक्टरकडनं इंजेक्शन वगैरे दिला, डॉक्टर का बोलावून, आणि आता जरा बरी आहे थोडक्यात. सकाळपासून काय गावात वगैरे काय खाल्यानंच नव्हता, तर आत्ता हा बरी. तसं एकटो असल्यावर काही जात नाही तो. गाय वांगडा कसली तर काय टेन्शनच नव्हता. हॅलो हॅलो, मग तकडे नाही, त्या तळ्यापासून बघितलास? <clears throat> तळ्यापासून म्हटला,
खायचे
त्या तळा मोठा आता.
हो यो कुडी ना.
होय होय, कारण थंय ढोरा असतात.
हा त्याकडे काय नाही, सगळे घरा नाही पर्याय आणि त्यांच्याकडे तो पाडवाकडे काही इलो नाही.
मग हकडे आपल्याकडे काहीतरी गाडग्यात फसलो असलो तर.
हयच्या बसलो कोणच्या बसलो तर काय कळत नाही.
चला मी पण नाना गेले तकडे जोगलवाडच्या सड्या. मित्रांनो पप्पा आणि शोधतात, कुडी येतात, कुडीच्या तकडे एक तळा तकडे गेलेत, पण तकडे बैलच नाही. फोन लावून विचारलंय तर. <clears throat> आणि नाना पण आपल्या तकडच्या जोगलवाडीतल्या सड्यावर गेलेत, पण अकडेन काही बैलच नाही.
काल हयच लावून गेलोय मी आपल्या गोटणीच्या देवळाच्या समोर, पण तकडे गाय होती, गाय भेटली काल, हयच होती. <coughs> बैलाचो काय पत्त्यात नाही. तर मित्रांनो फिरान धमाक झाला म्हणून वाईट देवळात मस्तपैकी शांत बसलोय. <coughs> आणि आता पुन्हा परत जाणार शोधूक. पप्पा आणि नाना शोधतातच, पण नानांका पण फोन लावून जरा विचारूया.
होय सगळ्या कशा
खंय नाही भेटलो? अकडे गडग्या बिडग्यात नाही ना काही फसलो?
खयच्या
अकडे भाव्या बिव्यांच्या तकडे गडग्यात नाही ना गेलो?
हौशी
ती नाही अजून, ती अजून तकडे तळ्यावर ना आताशी बाहेर पडली.
मम्मीकडे ह्याच्यात जाते कुंभ्या जाते.
<coughs> हा हय अकडे बावकरांच्या गडग्या बिडग्यात बघितलास?
सगळे बघ जरा वर येऊन तू.
मी आता वरच आहे साड्या. तर नानांका आणि काही भेटलोच नाही अजून. तर चला, हे देवा महाराजा बाबा बैल गावान देत लवकरात लवकर. तर चला आता पुन्हा जाऊया इकडेपासून जरा बघूयात, कारण अकडे तो ढोरा येतात बाकीच्यांची, पण आज काही कोणाची गमतच नाहीत दिलेली. कारण जर बाकीची जर ढोरा भेटली तर त्यांच्याबरोबर राहतलो. ये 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 <coughs> ये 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 ये. शोधून हैराणच होऊक झालेला. बऱ्याच ठिकाणी बघितलं पण भेटतच नाही बैल. ये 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 ये. यांका विचार बैल अकडे दिसलो काय? ए आपको इधर बैल दिखा क्या?
नाही रे बाबा, आता बैल कुठे नाही दिसला. उद्या दिसला, उद्या दिसला, आता नाही.
हा काल काल
होय, उद्या काल काला बैल आहे.
काल काल म्हणजे उद्या झाला त्याच्यात.
होय, नाही पर्सन दिसला नाही रे बाबा, काल दिसला.
बरसो ब्लॅक कलर काय? ब्लॅक कलर का
होय, ये बाजूला आहे ते बैल ब्लॅक आहे ना, एवढा एवढा आहे.
दाखवतोय तुका, फोटो दाखवतोय.
दाखव तुका व्हिडिओ करता.
अरे फोटो दाखवतोय, व्हिडिओ नाही करीत.
युट्यूबला आहे का तू?
हो चला, हो चला.
युट्यूबवर आहे का?
बैलाचो आता फोटो येतात.
ए ता नंबर दे.
काय?
अरे ते धैबाजी मुंबईवाले ना, ते पुण्यावर नाही येऊचे होत.
हां. होय होय.
समजला? को भेटा घेऊची होत तुका देवगडात जाऊचा त्याच्यासाठी.
थांब, ते कधी बैल दाखवतोय. ब्लॅक कलर काय उभी शिंग आहेत.
होय, असं सिंग आहेत ना.
टापरी नाही, तशी नाही.
हो.
खडा आहे खडा.
तिथं म्हणतोय असं आहे काय?
थांब रे, दाखवतोय तुका, 2 मिनटं थांब. हा शेट गाळी घालणार आहे तुमका.
लवकर कर, आता शेर बोमारणार. होय, जल्दी कर.
अरे होय, दाखवतोय. तू तोवर काम कर, फोटो काढतोय मी, जा.
ए नंबर दे.
माझा नंबर तुझ्याकडे नाही हा.
नाही विनूचो हा.
7620. अरे ये बैल देखो.
ये बैल, ये बैल यार कल है कि परसों इधर कल ही था.
हाँ. कल कल कल.
कैसा है? हाँ देखा।
अरे ये यहीं पर पुग्या थियो अरे गोरु,
ये
यो गोरु यहीं पुग्या थियो. अरे ये बाजू है ना,
हाँ हाँ हाँ, यता थिएन, मैले देखिनँ यस्तो माले गरेको
नहीं ये गोरु मैले देखा मजुर. देखो ये बाजू में जाओ, इधर से इधर है मोबाइल, ये साइड.
खै मैले त देखेन।
इधर था.
हाँ इधर से गया सिंह नहीं, और गाय के पास है.
सिंगल एकटा था कि गाय गाय बैल है.
हाँ ये
आता है इधर ही आते
कल ही छोड़ा था उसको.
इधर ही गया रे, इधर है. शाम के टाइम गया था रे, गाय बैल ये सब इधर ही गया था.
इधर इधर आते, इधर से हम लोग उधर
शाम के टाइम था.
हाँ.
शाम को दिखाई दे रहा था एक तो उधर एक, हाँ शाम को दे रहा था ये।
शाम को.
नवीन घेतला बैल.
नाही, जुनाच आहे, पण कालच सोडलेला त्याला.
होय, नाही तर घरी बांधून ठेवत होता.
हां. इकडे जिओ रेंज नाही. हॅलो, भेटलो काय? अहो काल हे हेंका नेपाळ हेंका विचारलंय ना, अकडच्या मानगावकरांच्या कडकातल्यांका, ते सांगतात काल यो बैल ढोरांबरोबर होतो, गायबरोबर.
कोणाच्या?
अकडे होती कोणाची तरी ढोरा.
शंकर बिंकरचं बैल बी आपण ह्यांच्यात नाही तू.
हम्म, हम्म, हम्म.
होय.
चला, सगळीकडे शोधता पण काय भेटतच नाही शा.
हॅलो.
हा बोला.
अरे हस काय?
ह्यो काय साड्यावर होय? अहो साड्यावर आहे हो. हॅलो.
हॅलो.
अहो साड्यावर आहे, साड्यावर.
घरात ये थंय काय हा?
थंय काय भजन नाही करीत हय. ते हेंका विचारलंय बागेतल्या नेपाळ हेंका, ते सांगतात.
आम्हीच विचारलं.
मग काय सांगेन तुमका?
नाही इकडे गेलेले.
मी त्याका दाखवलंय काल, सांगत ते अकडे बाहेर ढोरा होती, त्याच्यात ह्यो पाडो होतो.
हा. कोणाच्या धनगरांच्यात ना?
हा.
मग धनगरांकडे गेलो ना आम्ही विचारलं रणग्यान ढोरात बांधलेली आहेत का काही?
मगडे तरोळ्याच्या त्या खालच्या डुंगलेपासून बघितलास?
सगळे खरे नाही त्या आगळे घराकडे त्यांच्या जाऊन येलो होते.
घराकडे काय जाऊन उपयोग, ढोरात तोकडे मध्ये काय रवलो असलो तर.
मधी रवलो तर गमाचं नाही का हे केलं होते डुंगले.
बैलांनी टमनच केले ना. नाना त्या साड्यावरच, पप्पा आणि आई तकडे जो डोंगर दिसता त्याच्या पलीकडनं जाऊन इली, खुडी म्हणतात खुडीत ना, तकडे एक तळा वगैरे आहे, तकडनं पण जाऊन इली, पण तकडे पण नाही. तर मित्रांनो बघा चलत चलत तकडे बागेत इलय, पण तकडे पण काही दिसतच नाही. कलमाची बाग आत्ताच नुकती उठवल्यानी मस्तपैकी, काही भेटतच नाही. सगळीकडे विचारून पण झाला, सगळीकडे शोधून पण झाला. दुपारपासून फिरता सगळीकडनं, प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणं फिरतो. चलान चलान पाय दुखाक लागले जाम. काटो अडकलो, काटोच लागलो, धडाक झाला काट्यात. मी अजून का
अजून खाऊ आता येईल
तुमका सांगले दुपारी यावा म्हणून,
दुपारी या कुडियत गेलो.
कुडी येत गेलो. पप्पा काय रवले नाना?
येतो नाना आणि ह्याच्यावर मोबाईलवर टाक, बैल तकडे इलो असलो तो सांगा म्हणून.
तर मित्रांनो बैल काय आज गावलोच नाही. दिवसभर सगळीकडनं पुन्हा जाऊन मी गाडी घेऊन जाऊन शोधून इलय बऱ्याच ठिकाणी, पण गावलोच नाही. आणि आपल्या गायक पण बरा नाही. आर्थिक डॉक्टर सकाळी इंजेक्शन वगैरे देऊन इले, पण काय कमी नाही. त्यामुळे आता आपला गावठी उपाय धुमी वगैरे देऊया. दुपटी दाखवची लागता ही बघा. आणि यो बघा ओवा, अरे चिमटो आणलायत नाही. हो.
अरे आपल्या नाकाकडे दाखव.
चिमटो ना.
अरे तू भांज्याला मोठा घे, कौतुकाच्या कडे घेतो.
मोठाचा.
मोठा काय दुसऱ्या बाजून धरूक मिळाव नको. काही त्याचा खेळा करू बघ त्याला. हयसून जर गताडेसून नाकाकडे जाऊन दे सरसर.
ती बघा.
अगदी.
पातळ असतं ही सदाशी आणि माझ्या अंगावर उडत.
पाता अगली जर आता घ्यास जाऊन देतो.
तो का नाकातच जाता.
असं धरलं असं नाकात गेलो असतो सरळ.
तसा कसा उलटो जाणार की.
उलट म्हणजे हकाना वारं होता.
आता इथं वाऱ्या विऱ्याचं काय नाही बरोबर तिका गरम
सगळा गेल्याशिवाय तिका बरा नाही वाटणार. म्हणजे आता सगळी सगळी
ना. ही सकाळी
इंजेक्शन दिल्यापासून
इंजेक्शन द्यायच्या अगोदर
कडे धर. हय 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 ये नी धर असो
नाही धरून ती तकडे राहते रे खरी काय जातली.
हा दे.
ठीक आहे.
गरम पाणी
हा, जरा गरम हव्या पण ता.
पेज गरम हा ना.
हा मग येऊ नये सोडू टाक त्याच्यात. काय काढू?
गाईला बरं वाटलं आणि झक्का तसं आलंच खाऊ.
सकाळी इंजेक्शन दिला तिका अजून बराच नाही वाटत. तिका धुरी दाखवल्यावर काल सकाळी पण तिचो तिका भात खाल्यान की हीच परिस्थिती आहे तिची. हे धुमी दाखवलं माका सर्दी झाली आधी. हॅलो, काय म्हणते माहिती आता हे गिरावडीतली ती तिका फोन लावून विचार बैल तकडे गेलो काय. आणि मेसेज टाक जरा आमचा बैल कुठे हरवलाय गेला. पप्पांचा लेक्चर लागला माका डोरा सोडल्यामुळे. तुमका काय सांगणार आता?
दोरा सोडली तर लगेच तुका दिसलो तर थंय ना तेल येत
अरे कधी सोडलं तो मी काल सोडल्या सोडल्या गेलेलो.
त्याकाच पाठी पिटायचं तिकडे.
तुमच्या मान्य सभा पडला तर तुम्ही सोडा होता.
पप्पांचा एवढा मोठा लेक्चर तुमका ऐका गेला असत काय माहीत नाही. माका एक ऐका नाही कारण कंटाळलो आता. कालच डोरा सोडले आणि आज माका गायक बरा नाही आणि पाडू हरवलो.
पावतो
त्या पुष्पाईला आत्ता विचारू गावलो काय म्हणून काय कळत नाही. बैलान काल जादू तो गायबच झालो थंय ना डोली गोटणीच्या. चला मित्रांनो थांबाय आता इथेच.
आयुर्वेद करा गेला.
लेक्चरला ऐका नाही कारण पप्पांचा माका कान आता दुखत इले ते. तूच पांजा आई देता काहीतरी काय.
हा ना कडे गरमच असा ते जरा. रवंत केल्याशिवाय तिका बरा वाटणार नाही. रवंत जोपर्यंत चांगला होत नाही तोपर्यंत तशीच जरा करणार.
तू गरम सोडा घातला.
घातलं सोडा. अरे लय गरम आहे.
मग सांगता ना.
जरासा पाणी आण, पाणी आण जरासा, जरासा पाणी आण त्याच्यात, जरासा थंड. जा लवकर. तू काय कढीपत्त्याची पानं मोजतेस की कसं काय?
तुम्ही बघा.
पेजच आता गरम गरम पाणी देऊया, बघूया आधी. ह्या रापे आमचा इला आता लुके.
तू रापो त्यांका काय सांगतो?
आपली ढोरांका बारा नाही हरावली, त्यांका शोधूक जाऊया वाज.
शोधूक घे. आम्ही काळजी आम्ही विचारता जोगलवाडून फोन बिल लावला काळजी आहे ना.
दे हय दे ये पी बाय पी, माझे बाई पी पी. हॅलो.
अरे बैल ना.
हा
सखाराम काका सांगत होते पिंटूच्या थंय जरा फोन लावून नाही तर बघूक सांगी, थंय जाऊन बघून यावा.
हा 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 चला चल. हो पप्पानू, हो पप्पानू, पिंटूच्या मांगराकडे बैला, पिंटूच्या मांगराकडे.
हा. हा.
जोगलवाडीतच.
मग आता आणणार कोण तो?
आणणार नानांक फोन करू गयो,
करा करा.
फोन कर.
बरोबर.
कारण सखाराम काका सांगत होते. आत्ताच कळाला की बैल मिळालो तिकडे आवर सड्यावरच अजून. कालपासून शोधता होता, आत्ता भेटलो. बघूया आधी आमचोचा काय आधी, आणि आत्ता इथून जाणार सड्यावर. ती बघ तिची पेजेचा पाणी ठेवलेला, ती आताशी खाता बैलाक.
बातमी मिळाली.
<laughs>
होय, इकडे ह्या
फुलझाडी लागतं.
पन्हळी.
त्याच्यात आपण ओळीत
पन्हाळी.
पन्हळी म्हणजे ह्या आमच्या पन्हळे,
<laughs> नांडक्या घेऊनच जा.
हा पिंटूच्या मांगरात.
आमच्या ह्या पन्हळे.
हे बघ आत्ताशी घाटी असून खाली उतारतात.
सुवासाच्या ह्याच्या पिंटूच्या मांजराकडे.
काय हो
चला आज लवकर येईल इकडे.
कालच सोडलं.
अरे पण पाठी राहावं की त्याच्या वया जागरण सोडून आपण
मम्मी मम्मी पाठीत रवलेले कालपासून, नंतर गेलो तो गाय मी पाठी करून लावले त्या का गाय बरोबर.
नको ते व्याप झाले. हॅलो, नाना बोलतोय मांजरेकर. खय तू? थांब येते होते मग मांजराकडे हो इले हो बा मी अशोकाच्या मांजराकडे.
सरळ जेव काय ना त्या विचारा.
ते खणं जाव खणं माया जरा होते थांब, आमका दाखव जरा. मी येऊन गेले रे सगळ्या फिरून, पण पन्हाळ्यात जाय ह्या माका माहिती नाही, पुढे लागतो खणं खया पन्हाळी.
हा इथे तुम्ही बघलासच ना मांग.
अरे बा मांजर बरोबर बघलेलो आहे केसापासून
मी लांबसून मी म्हाका नाही माहिती.
तो माहीत, पण आता लक्षात नाही येऊ तो. म्हणजे धुवाळ्यांचा कलाम नाही हातो ना. हां, त्या पायरी बिरीचे आंबे काढून गेले 10 वेळा मी. पण पण हां, पण कित्येक वर्षाकडे गेलेलो नाही ना आता मी.
ये रे, ये ये ये, तो बघा चिंटू, बघा आवाज काय ऐकलाय. हा ये रे, ये ये, नाही का, ये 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 ये, थांबा, चल रे चल चल, ये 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 चल, अरे ये होय बाबा मी, ये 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 चल. तर मित्रांनो फायनली बैल मिळालेलो हा. हो बघा रात्री आत्ता 8 वाजलेत आणि आम्ही शोधत होतो दिवसभर कालपासून आत्तागत. तर आत्ता हो बघा मिळालो चिंटू आणि त्याच्या हो बघा त्याच्याबरोबर पण आणखी एक बैल हा. ये, आणि लगेच ओळखला ओळखला आंबारलो बरोबर. ये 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 चिंटू
बॅटरी नको मारू, बॅटरी तू पुढे पुढे बॅटरी जाऊ, तुझ्या नको बॅटरी मारू, तो बरोबर आहे तू, मी होय माझ्या आणखी आहे.
चल ये, खाली बघितली.
खय रे खय होतो?
हा पनोळेत
पन्हळी पन्हळी
हो का धनगराकडे ना?
नाही ना, हो ह्या ह्या पन्हळी
हल
हो.
निम्याच्या झाल्या. चल.
ये. तर मित्रांनो फायनली आमचो बैल गावलो आणि घेऊन इला आत्ता रात्री. तर हीच सगळी काळजी असते आणि ढोरांचो दिवसभर आम्ही फिरत आहोत दिवसभर. काल आम्ही जरा काल येत म्हणून त्या विश्वासावर रवलेला, पण नाही काल इलो. पण आत्ता रात्री 8 वाजान गेलेत कधीचे, पाय हैराण झाले, ताप इलो हा, तरी पण ढोरांका शोधूक जावचा लागता, नाही तर वाघाबिगाची भीती असता. जर तुम्ही बघितलं असाल तर हयसून आम्ही 20 ते 40 किलोमीटर चलत एवढा अंतर चलत चलत फिरत होता दिवसभर.